मी बाय प्रोफेशनल कम्प्युटर इंजिनियर आहे, पण ह्या समर्थ सोशल फाउंडेशनकडे वळायचं कारण म्हणजे माझ्या वडिलांना शुगर होती. आणखीन 21 जानेवारी 2024ला ट्रेनिंग होतं चालू आणि त्या दिवशी ॲज मी प्रतिभा मॅडमच्या थ्रू मी आले होते आणि ते म्हटलं ॲटलिस्ट बघा तरी म्हटलं की असं असं आहे. मी म्हटलं ठीक आहे, होईल काय, कारण का पहिल्यापासून ऐकत आलो होतो की शुगरची गोळी चालू झाली की ती बंद होत नाही शुगरची गोळी, आणि हे कसं पॉसिबल आहे म्हटलं, कारण का ॲटलिस्ट मी डॅडीना स्वतः म्हणजे करेला ज्यूस, दुधी भोपळा वगैरे करून देत होते आणि त्यांना काय त्यांना इफेक्ट झाला नव्हता. आता म्हटलं हे म्हणतात तर बघूया, म्हटलं आता लास्ट आता काय होईल ते ठीक आहे म्हटलं, पण घेतलं तर वेल अँड गुड आणि झालं तर म्हटलं बेस्टच म्हटलं. म्हणून आम्ही भेटलो प्रतिभा मॅडमना आणि त्या दिवशी सरांचं ट्रेनिंग चालू होतं आणि सरांचं ट्रेनिंग चालू होतं. मॅडम म्हटलं आजचा म्हणजे लास्ट डे होता, संडेचा होता तो, सॅटर्डेला मी आले नव्हते. तर म्हटलं लास्ट सेशन चालू आहे, जरा थोडा वेळ ऐकाल का? तर मी म्हटलं ठीक आहे बघूया म्हटलं. मम्मी डॅडी दोन्ही आले, मग त्यांनी दोघांनी ऐकलं. त्यांनी म्हणजे सरांचे शब्द म्हणजे आता ते सगळ्यांना माहितीच आहे की ऍक्च्युली काय आहे, म्हणजे सरांचं स्पीच स्पीच राहत नाही. ते घरी गेल्यानंतर मला म्हटले मला शुगर होणं शक्य नाही. माझे डॅडी स्वतः शुगरचे पेशंट, 300च्या अबोव त्यांची शुगर होती, पण तरी ते घरी गेल्यावर ह्यांचं नुसतं म्हणजे ऐकून म्हणायला लागले मला काय शक्यच नाही म्हणले मला शुगर होणं. मी म्हटलं हे आता औषध घ्या, अति एक्साइटमेंटमध्ये आपल्याला काय काम करायचं नाही म्हटलं, आपण बघू म्हटलं थोडे दिवस. मग ठीक आहे म्हणले. मग त्याच्यानंतर जसं सांगितलं ना मॅडमनी तसं आम्ही औषध वगैरे चालू केलं. त्यांची शुगर जास्त असल्यामुळे दोन दोन डोस, दोन वेळचे डोस जास्त प्रमाणात होते. एक 10 दिवस झाल्यानंतर त्यांचे थोडे कॉम्प्लिकेशन्स जे शुगरमुळे झाले होते ते नॉर्मल व्हायला चालू झाले. मला म्हणले मला बेस्ट वाटायला लागले, जरा मला फिलिंग चांगलं वगैरे यायला लागले. म्हटलं ठीक आहे म्हटलं. मॅडम म्हटलं मग असा असा इफेक्ट झालेला आहे असं पप्पांना. तर म्हणलं होय होणारच म्हटलं. त्या एकदम कॉन्फिडेंटली सांगत होत्या. मी म्हटलं हा मग नक्कीच होईल म्हटलं. आणि थोड्या दिवसांनी लगेच मला स्वतःहून माझे डॅडी म्हटले की तू एक काम कर, तू ते दुसरं ट्रेनिंग केव्हा येईल तेव्हा तू जाऊन बस तिथे आणि सगळी इन्फॉर्मेशन ऐकून घे आणि माझ्यावर स्वतःवर पहिला प्रयोग कर म्हणून, त्याच्याशिवाय तू दुसऱ्यांना कोणाला सांगू नको. ठीक आहे म्हटलं. मग मी 2 फेबला, 2 फेब्रुवारीला ट्रेनिंग होतं 2024ला, हे 21चं होतं, पुढचं ट्रेनिंग ते होतं. त्या ट्रेनिंगला मी बसले सरांच्या सगळ्या पूर्णपणे म्हणजे पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला जी आता सगळ्यांना माहितीच आहे ती पूर्ण घेतल्यानंतर म्हणजे असं वाटायला लागलं, म्हणलं हे ट्रेनिंग द्यायला लागलेत की ऍक्च्युली म्हणजे काय आहे, म्हणजे प्रोडक्टचं ट्रेनिंग असं वाटलंच नाही मला ते प्रोडक्टचं ट्रेनिंग आहे, ऍक्च्युली काय आहे हे समजेना मला. म्हटलं बघूया तरी ऍटलिस्ट हे म्हणतायत, इतके रिझल्ट सांगतायत वगैरे सगळं काय काय आहे. मग मी काय केलं, घरी मम्मीला गेल्यानंतर मम्मीला HLKचा ट्राय करूया म्हटलं. आता पप्पांना शुगरचा झालाय म्हटलं, एक 15 दिवसामध्ये त्यांना कॉम्प्लिकेशन्स क्लिअर वाटायला लागलेत, आपण HLK साठी ट्राय करूया. तिला स्वतःला बीपीचा त्रास होता आणि तिला ऑलरेडी ऑलमार्क H40 तिची बीपीची गोळी चालू होती आणि तिच्या डेंग्यूमध्ये ती बीपी डाऊन जी आली होती त्याच्यानंतर पण सरांनी म्हणजे डॉक्टरांनी गोळी चालू केली नाही.
बीपी वाढायची वगैरे, मग ती तशीच राहिली आणि परत अचानकपणे तिची बीपी वाढली. बीपी वाढल्यानंतर डॉक्टर म्हणले आपण एक काम करूया, एक 10 दिवस तुम्हाला बीपीची गोळी देऊया आणि परत तुम्हाला बीपीची गोळी शक्यतो चालू होणारच. मग म्हटले ठीक आहे. मग 10 दिवस गोळी म्हणजे चालू केली की बाबा कसं होतंय काय, आणि बीपी नॉर्मल यायला लागली, कधी खाली यायला लागली, परत वाढायला लागली. 10 दिवसानंतर तिला म्हटलं आपण दाखवूया तरी आणि तुझी बीपी नॉर्मल होते का बघूया. तरी ही ऐकायला तयार नव्हती. म्हटलं बरं ठीक आहे मग राहू दे. मग आम्ही बीपीची पण गोळी घेतली नाही आणि ही म्हणली नको, म्हणली मी फक्त HLK पिते. मी म्हटलं अगं नको, त्याच्यावरती काहीतरी ट्राय करू, तुझ्या ऑलरेडी बॉडीला सवय आहे. तरी ऐकायला तयार नाही. पण त्या म्हणजे दोघंही आली होती माझ्याबरोबर ते ट्रेनिंग ऐकायसाठी, त्यामुळे त्यांना HLKची पूर्ण इन्फॉर्मेशन कळाली होती, Dची पण इन्फॉर्मेशन कळाली होती. मग ती त्या इन्फॉर्मेशन म्हणजे सरांच्या सांगण्यावरून फक्त ती म्हणली मी ती गोळी पुन्हा घेणार नाही 10 दिवसानंतर, आफ्टर 10 डेज ते बोलली ही. मग ठीक आहे म्हटलं. आणि त्याच्यानंतर 10 दिवस तिने गोळी घेतली नाही, 1 महिना झाला टोटल गोळी घेतली नाही. डॉक्टरांना दाखवायला गेलो आणि डॉक्टर म्हणले तुमची बीपी नॉर्मल आहे, तुम्हाला काय आवश्यकता नाही आहे. मग तुमची गोळी त्यांना माहिती नाही की कधी चालू केली कधी बंद केली वगैरे. तर ते म्हणले 10 दिवसच घेतली, 10 दिवसानंतर मी पूर्णपणे बंद आहे. हे म्हणले कसं शक्य आहे की तुम्ही 10 दिवसच घेतली गोळी मी सांगितलेली आणि त्याच्यानंतर तुम्ही घेतलाच नाही 20 दिवस. तर म्हणजे हे पॉसिबल झालंय म्हणले अँटॉक्स HLK म्हणून. म्हणजे हे जे रिझल्ट ओरिएंटेड मला कळालं, त्याच्यानंतर मी समर्थ सोशलमध्ये म्हणजे काम करायचं म्हणजे मी स्वतःहून काम करायचं ठरवलं. नाहीतर ऍटलिस्ट माझं हे प्रोफेशनल नव्हतं, फक्त सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मी इकडे जास्तीत जास्त वळलो. Thank you.